माझे नाव वैष्णवी सचिन सोनवणे. माझ्या शाळेचे नाव रयत शिक्षण संस्थेचे शारदा कन्या विद्या मंदिर राहता. शैक्षणिक वर्ष दोन हजार एकोणावीस वीसमधील एस एस सी मार्च दोन हजार वीसचा निकाल दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी जाहीर झालेला आहे. त्या परीक्षेत मला इयत्ता दहावीच्या सेमी माध्यमातून एकोणनव्वद टक्के गुण मिळाले आहे. या माझ्या यशात मला माझ्या शाळेतील शिक्षकांचे विशेष मार्गदर्शन लाभले. त्यात मुख्याध्यापिका श्रीमती नन्नवरे मॅडम, पर्यवेक्षक श्री नाईकवाडे सर, वर्ग शिक्षिका श्रीमती शेख मॅडम, विषय शिक्षक व आमच्या क्लासचे सर संचालक छल्लारे सर यांचे विशेष मार्गदर्शन मिळाले व आमच्या शाळेचे मार्गदर्शक श्री रमेश भाऊ शिंदे पाटील या सर्वांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले आहे. मी आता दहावीच्या वर्गात गेली. त्यानंतर नियमित अभ्यास केला, सोडवल्या व पाठ्यपुस्तकातील वाचन केले. शाळेतील ह्या स शाळेतील परीक्षा, साप्ताहिक व टेस्ट सोडवले यांचा वेळोवेळी सराव करीत राहिले. दररोज सकाळी माझी आजी मला चार वाजता उठून नियमित अभ्यास करायला लावायची व माझ्या घरच्यांनीही मला खूप मोठे मार्गदर्शन केले. त्यांच्या अनुभवातून त्यां त्यांना आले त्यांना आलेल्या अनुभवातून त्यांनी मला सल्ले दिले. या माझ्या यशामागे माझ्या घरच्यांचा व शिक्षकांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे.